Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
पुण्यात धो धो पाऊस, नागरिकांची तारांबळ, मावियाच्या सभा रद्द. मराठा एक झालाय म्हणून पीएम मोदी गोदड्या घेऊन महाराष्ट्रात मुक्कामी, मनोज जरांगे यांचं वक्तव्य. तेरा तारखेला होणाऱ्या मतदानाच्या दिवशी आपल्या अंतरात्म्याला विचारून मतदान करा, विष्णू महाराज यांचं वक्तव्य. अक्षय तृतीया निमित्ताने सोने खरेदीसाठी नागरिकांची गर्दी, सोन्याच्या भावाने उसळी घेतल्यामुळे ग्राहकांमध्ये काहीशी नाराजी. रायगडमधील रसायनी पाताळगंगा एमआयडीसी कंपनीला भीषण आग. चंद्रभागा नदीत घाणीचे साम्राज्य, भाविकांनी व्यक्त केली खंत. नंदुरबारमध्ये शिवसेना व भाजपामधील मतभेद दूर, शिवसेना महायुतीचा प्रचार करेल, एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. मोदीच्या ऑफरबाबत उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी उत्तर द्यावे, छगन भुजबळ यांचं वक्तव्य. सहा महिन्याच्या बाळाचे अपहरण करून त्याची विक्री करणाऱ्या सहा जणांना कल्याणमधून अटक. औरंगजेबाचा जन्मही गुजरातमध्ये झालाय, संजय राऊत यांचं वक्तव्य. मारेगाव तालुक्यातील चिंचाळा येथून अठ्याहत्तर पॅकेट बनावट बियाणे जप्त, कृषी विभागाच्या भरारी पथकाची कारवाई. मराठवाड्यात खळबळ, मतदानापूर्वीच आढळला मतदान कार्डाचा ढीग. फोनपेवरून पाच हजारांची लाच घेणे पोलिसांच्या अंगलट, सायबरकडून गुन्हा दाखल, हिंगोलीमधील घटना. रावेर लोकसभेत मोठा ट्विस्ट, रक्षा खडसे कट्टर विरोधक चंद्रकांत पाटलांच्या भेटीला. ठाकरे तुम्हाला लाज कशी वाटत नाही, केतकी चितळेचा सवाल. अवकाळी पावसामुळे प्रचार सभांवर पाणी फेरलं, उद्धव ठाकरेंची जालन्यातील सभा रद्द, पुण्यात राज यांच्या सभेवर टांगती तलवार. सांगलीमध्ये गारांसह वादळी पावसानं झोडपलं. ही ऑफर म्हणजे भाजपा पुन्हा सत्तेत येत नसल्याची कबुलीच, रोहित पवारांचा टोला.
ऑटो डीलमधील आठ दुचाकी अज्ञाताने पेटवल्या, खामगाव शेगाव रोडवरील मध्यरात्रीची घटना. काश्मीरमधील जमिनीची लिथियम उत्पादनासाठी विक्री, उद्धव ठाकरेंचा आरोप. उत्तर महाराष्ट्र केसरीची गोळ्या झाडून हत्या, नाशिक मुंबई महामार्गावर दिवसाढवळ्या गोळीबार. माझ्या नादी लागतो त्याचा मी बंदोबस्त करतो, अजित पवारांकडून निलेश लंकेंची जिरवण्याची भाषा. ब्रिजभूषण शरण सिंह यांना धक्का, पाच महिला कुस्तीपटूंचे लैंगिक शोषण केल्याप्रकरणी दिल्ली न्यायालयाकडून आरोप निश्चित. आम्ही शेतकऱ्यांची पोरं, आम्हाला पावसाची सवय, पुण्यात भर पावसात अजित पवारांचा रोड शो, नागरिकांची तुफान गर्दी.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.